नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिजिटल JK MPSC या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अंतर्गत सहाय्यक ग्रंथपाल किंवा जिल्हा ग्रंथालय अधिकारी या पदासाठीची पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर जाहिरात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया, जेणेकरून तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करत असताना काही अडचण येणार नाही. तर या पदासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन का असेल, त्यानंतर एकूण किती जागा आहेत, त्यानंतर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने प्रोसेस करणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, जाहिरात क्रमांक 08 08/2024. तर महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून प्राप्त मागणीनुसार सहाय्यक ग्रंथालय संचालक किंवा जिल्हा ग्रंथालय अधिकारी राजपत्रित महाराष्ट्र ग्रंथालय सेवा गट ब या संवर्गातील भरतीकरता विविध ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे. तर मित्रांनो, पदाचं नाव काय आहे? तर सहाय्यक ग्रंथालय संचालक किंवा जिल्हा ग्रंथालय अधिकारी राजपत्रित अधिकारी गट ब ह्या पदासाठीची ही जाहिरात असेल. तर एकूण किती वॅकन्सी आहेत? तर एकूण 7 वॅकन्सीसाठी ही पदभरतीची जाहिरात असेल. तर यामध्ये पहा मित्रांनो, अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे सर्वसाधारणसाठी, त्यानंतर व्हिजांच्या अंतर्गत सर्वसाधारणसाठी एक, त्यानंतर भज कच्या अंतर्गत सर्वसाधारणसाठी एक, त्यानंतर भज डच्या अंतर्गत सर्वसाधारणसाठी एक, आर्थिक दुर्बल घटकासाठी सर्वसाधारणसाठी एक, इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी एक, त्यानंतर एकूण आरक्षित जागा आहेत 6, त्यानंतर खुल्या प्रवर्गासाठी एकूण जागा आहे एक. अशा प्रकारे एकूण 7 पदासाठीची ही पदभरतीची जाहिरात असेल. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा जो कालावधी असेल तर मित्रांनो, 5 फेब्रुवारी 2024पासून ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन सुरुवात होत आहेत. 26 फेब्रुवारी ही शेवटची तारीख असेल. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार या संदर्भाचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण अपलोड करूया, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, या पदासाठी दिव्यांग आरक्षण असेल, त्यानंतर खेळाडू आरक्षण असेल किंवा अनाथ प्रवर्गाचं आरक्षण असेल, त्या संदर्भाच्या सूचनासुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, वेतन श्रेणी किती असेल तर वेतन श्रेणी S15चा स्केल असेल, म्हणजे 41,800 ते 1,32,300चा या ठिकाणी तुम्हाला स्केल असेल, म्हणजे S15चा हा स्केल असेल. या ठिकाणी पहा, राजपत्रित गट ब पदासाठी ही पदभरतीची जाहिरात आहे. तर यामध्ये पहा मित्रांनो, वयोमर्यादा किती आहे? खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 43 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं, कोणकोणते विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात? तर पहिलं आहे मित्रांनो, शैक्षणिक पात्रतामध्ये hold a degree in art, science, commerce, law of any university. म्हणजे तुमचं जर आर्टमध्ये, सायन्समध्ये, कॉमर्समध्ये, लॉमध्ये जर डिग्री असेल कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून तर तुम्ही यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. म्हणजे एनी डिग्रीवालेसुद्धा या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. पण त्यासोबतच तुम्हाला जर तुमची Degree or diploma in library science, तुमच्याकडे एनी डिग्री असेल, त्यासोबतच तुमच्याकडे जर लायब्ररी सायन्समधली जर डिग्री असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. फक्त एनी ग्रॅज्युएशनवाले या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकत नाहीत. त्यासोबतच तुम्हाला प्लसमध्ये लायब्ररी सायन्समधला जो बिलिपचा डिप्लोमा आहे किंवा डिग्री आहे, ते जर तुम्ही डिग्री जर पास असाल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला 3 वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे 3 वर्षाचा जर एक्सपिरियन्स असेल आणि जर तुमच्याकडे एनी ग्रॅज्युएशनची जर डिग्री असेल, त्यासोबतच तुमचं जर बिलीप झाला असेल, बिलीप किंवा एमलिप जर झाला असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. अशा प्रकारे या क्वालिफिकेशन असणारे किंवा हे क्वालिफिकेशन धारण करणारे विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, जे काही तुमचं एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स तुमचा 5 फेब्रुवारी 2024पर्यंतचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार त्या संदर्भाची इन्फॉर्मेशनसुद्धा आपण अपलोड करूया. त्यानंतर मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी 719 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. त्यानंतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 449 रुपयाचं तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करणं गरजेचं आहे. इथं जी काही माहिती असेल, म्हणजे अभ्यासक्रम का असेल, प्रोसेस कशा पद्धतीने असेल निवडीची, या संदर्भाचा डिटेलसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनल आपण अपलोड करूया. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अधिक माहितीसाठी आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्स मी तुम्हाला लिंक दिली आहे. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.